अनुक्रमांक नंबर चार आणि सूचना क्रमांक सतरा, शशिकांत शिंदे.
अनुक्रमांक प्रश्न क्रमांक चार.
मंत्री महोदय.
वितरित केल्याप्रमाणे.
मंत्री महोदय, या ठिकाणी आदिवासी या दुर्गम भागातील हजारो कुपोषित बालकं आणि मातांना हा अनुदान मिळावं, टेक होम रेशन मिळावं या संदर्भातला विषय आहे. आपण उत्तर दिलेलं आहे. या उत्तरामध्ये आपण नवीन प्रणाली सुद्धा जाहीर केलेली आहे. त्यामध्ये माझ्या माहितीप्रमाणे तीस टक्के ते पंचवीस टक्के लोक अजूनही बाकी आहेत लाभार्थी म्हणून तुमच्या उत्तरामध्ये जे आलेलं आहे त्यामध्ये फेस कॅप्चरचं जे आहे ते ब्याऐंशी टक्के आणि फेस कॅप्चरचं सत्याहत्तर पॉईंट, आधार फेसचं जुळणे त्र्याहत्तर पॉईंट झालेली आहे. सभापतीमध्ये माझं म्हणणं एवढंच आहे की ग्रामीण भागामध्ये आदिवासी पाड्यामध्ये आपल्याकडं खरं म्हटलं तर नेटवर्कच नसतं आणि त्यामुळे आपल्या नियमानुसार तुमचं जे आहे ते ओ टी पी वेळेवर न येणे, आधार कार्ड न जोड न होणे, लाभार्थ्याचा चेहरा जुळत नसल्यामुळे त्या ठिकाणी नेटवर्कच नसल्यामुळे हे प्रश्न निर्माण होतात. मग तिथल्या असलेल्या ज्या यामध्ये काम करणाऱ्या अंगणवाडी ताई असतील किंवा बाकीच्या मदतनीस असतील किंवा ह्याची रेशनिंगचं त्यांना मिळणारे देणारे जे प्रक्रिया करणारे घरपोच प्रक्रिया करणारे जे यंत्रणा तुमची आहे ते म्हणतात की या संदर्भामध्ये आम्हाला कुठल्याही प्रकारच्या नवीन सूचना नसल्यामुळे या निकषामध्ये तुम्हाला जर ते होत नसेल तर आम्हाला देता येत नाही. आपण चांगलं सांगितलेलं आहे. माझं म्हणणं आहे की या सगळ्या त्रुटी दूर करून मग तिथे फेस आपलं रिडिंग होत नसेल किंवा काही होत नसेल तरीसुद्धा जे लाभार्थी आहे त्या लाभार्थ्यांना अन्याय होणार नाही याच्या संदर्भामध्ये आपण सूचना करणार का? एक. दुसरं, आपण ही ज्या आता याला पर्यायी यंत्रणा वापरलेली आहे त्या पर्यायी यंत्रणेच्या संदर्भामध्ये खाली आदेश जाणं गरजेचं आहे आणि त्या आदेशातली अंमलबजावणी करण्याच्या संदर्भातले सक्त सूचना करणं गरजेचं आहे. या संदर्भामध्ये जर कोणी चालढकल करत असेल किंवा याच्या नावावर बोगस पद्धतीने काम करत असेल याच्यावर आपण नियंत्रण करण्यासाठी त्या ठिकाणी कारवाई करण्याच्या संदर्भातली भूमिका घेणार आहात का?